गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमीवाला, पहिल्या सेमीत एकूण 9 गाड्या आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल पक्षा पळतोय, पड्याल तेजा पळतोय आणि इकडे आड्याल क्षेत्र आहे बैलगाडीचं.
सेमीफायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 2 पळतोय आणि 2 मध्ये सुद्धा 9 गाड्या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. नवा चेहरा मिळाला. बैल जुनीच आहेत, फक्त नव्यानं आजच्या या मैदानात या ठिकाणी फायनलसाठी गाडी पात्र ठरली. सेमीफायनल 2 चा निकाल.
नानांच्या खात्यावर डायरेक्ट 500 पाठवलेले आहेत. नाना आपलं ऑनलाईन चेक करा. आपलं शॉट आलेला आहे.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3चा महासंग्राम चालू आला. तिसरा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? तिसरा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? लढत आहे. ड्रायव्हर बरोबर बैला बरोबर बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणा लागला. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. सेमीफायनल 3चा निकाल. सेमीफायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अमोल धायगोडे 77 77 गुरसाळे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 4 सुटला, 2 गाड्या सुपरफास्ट बाहेर गेल्या आणि इकडे 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? चौथा चेहरा, चौथा चेहरा नक्की कुणाचा? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मोरा ड्रायव्हर, एक नवचर्चित नवीन जॉकी. सेमीफायनल 4चा निकाल. सेमीफायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी काळोबाई प्रसन्न मोरदरी. खाली नजरा खाली लागल्या. सेमीफायनल गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला, एक गाडी बाद झाली. 7 गाड्या पाहतात आणि 7 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काय पण घडू शकतो आणि घडलो.
दिवस हा प्रत्येकाचा परत एकदा सिद्ध झालं. बऱ्याच दिवस या ठिकाणी मालकाची इच्छा होती आणि शेवटी एकदा मालकासाठी पळा. त्यांच्या धावणीला एक दोन बैल आहेत, त्यांना जाऊन घरी विचारा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनल साठी पात्र? सहावा मानकरी. आड्याल बाबे आहे, पड्याल विमान आहे, तिकडे पड्याल. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला सोमानं. सामन्यात गाडी पळत होती, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. सेमीफायनल 6 गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा कशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल पक्ष आणि पड्याल बलमा, आड्याल पक्ष आणि पड्याल बलमा, पक्षा की बलमा, पक्षा की बलमा. लढत झाली. आड्याल होता नितीन आणि पड्याल होता परसू. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. नुसती बैल पळून चालत नाही.